हिवाळ्यातील पावसाळा आणि हिवाळ्यातील उन्हाळा गेले 8 दिवस अनुभवला. त्यानंतर बुधवारपासून पुन्हा एकदा महाराष्ट्रात थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. उत्तरेकडील शीतवाऱ्यांचा महाराष्ट्रावर प्रभाव होईल आणि पुढील आठवडाभर थंडीचा कडाका राहील असा अंदाज आहे. विशेष म्हणजे सोमवारपासून संपूर्ण महाराष्ट्रातील सरासरी तापमानात 2 ते 3 अंशांनी घट झाली आहे. अगदी मुंबईतही हवामान कोरडं झालं असून कधी नव्हे तो थंडीचा प्रभाव मुंबईतही जाणवतोय. डिसेंबर अखेरपर्यंत महाराष्ट्रात हवामान कोरडं आणि थंड राहील असा अंदाज आहे.
यावर्षी ऐन दिवाळीत पाऊस पडला तर महाराष्ट्रात थंडीचा कडाका जाणवायला लागला आणि फेंगल चक्रीवादळानं थंडीला पळवून लावलं. जवळपास 5 दिवस महाराष्ट्रात ढगाळ हवामान आणि अधूनमधून पाऊस झाला. त्यामुळे यंदा ऐन हिवाळ्यात पावसाळा आणि उन्हाळ्याची अनुभूती आली. दरम्यान 9 डिसेंबरपासून राज्यातील तापमानामध्ये पुन्हा घट होऊ लागली आहे. पुणे, मुंबई, नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात सरासरी 3 ते 4 अंशांनी तापमान खाली आलंय. गेल्या आठवड्यात मुंबई, कोकण आणि निम्म्या महाराष्ट्रात दमट हवामानासह उकाडा जाणवत होता. पण सोमवारपासून पुन्हा एकदा राज्यात थंडीचं पुनरागमन झालंय. 19 डिसेंबरपर्यंत राज्यात थंडीचा प्रभाव राहणार असून उत्तरेकडून येणाऱ्या शीतलहरींमुळे हवामान कोरडं आणि थंड राहील. मात्र तामिळनाडू आणि आंध्रच्या काही भागात 13 ते 15 डिसेंबर या कालावधीत पावसाची शक्यता आहे. त्यामुळे तिरुपतीला जाणाऱ्या भाविकांनी काळजी घेणं गरजेचं आहे.